दिनांक बावीस प्रावस्थ तीन दोन हजार पंचवीस रोजी निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोक्याचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबोली पोलिस स्टेशनला दाखल झाली होती त्यावरून आमची कल्याण क्राईम ब्रांचची टीम पी एस आय चौगुली यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या ठिकाणी वे गस्त घालून तपास केला त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराला माहिती मिळाली की बदलापूर शहरात एक आहे त्यावरून त्यांनी रचून सईमत अंजूर शेख या ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने मोबाईल फोन आयपॅड घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे सैमत अंजूर शेख हा रबा्याचे राहतो त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत प्रकारे हा झोपलेल्या प्रवाशांचे रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा प् फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडत आहे